मंडळी बाजारात पाच मिनिटात आली आणि तुफान गर्दी आहे, कोण थांबूकच तयार नाही, सगळ्यांना कामावर जायचं. गिरायका बघतास. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचा स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज बुधवार असा आणि आयन सांगल्यान काहीतरी मस्तपैकी मासे आणूया. तर म्हटलं त्या दिवशीच आम्ही ॲक्च्युली सुरमई आणि पापलेट आणलेलं, पण व्हिडिओ बनवूक काय भेटलं नव्हतं कारण की खूप गडबडीत झाला. तर आज म्हटलं काहीतरी वेगळं आणूया. तर आता मार्केटमध्ये जातो आम्ही, म्हणजे करोड ब्रिजच्या त्या साईड एक मार्केट असा माशांचा, थंयसर जातो आम्ही आणि बघतो की आज काय मासे बघूक भेटतात, म्हणजे खेकडे शिवले वगैरे काहीतरी वेगळं आणूचा. तर आता आपण जाऊया मार्केटमध्ये आणि बघूया की आज बुधवारी आता आपण काय मासे बघूक भेटतात. तर चला माझ्यावर आपण जाऊया मासे आणू. चला तर मंडळी आता तयारी केली आहे, आता जाऊया बाईकने जाऊया. हां चल चल तयारी, चप्पल घाल चप्पल घाल. बाय. मामी येत आहे काय मासे आणायला? हा मोबाईल विसरले. तर मंडळी चला आता आम्ही इलो बाजारात आणि तुम्ही बघलास आमच्याकडे रोडची जरा कंडिशन कशी आहे, कारण की ब्रिजचा काम चालला आहे एल्फिस्टनचा, त्याच्यामुळे हयसर खूप ट्रॅफिक असता. आता आपण बाजारात इलो, बघूया आता काय काय बघू भेटता.
तो लाकडाचा तो मग उठायला आता
कॅमेरा आमची शूटिंग करावं.
सांगा काय सांगायचं तर.
सुरमई कशी?
हे आई काय मासे दिसतात,
शिवले नाही.
शिवले शिवले. सुरमई त्या दिवशी झाली, म्हटलं काहीतरी वेगळं खाऊया.
हां, तिच्याकडे पण वाटत नाही मला असेल. तर मंडळी शिवले काय दिसणार नाहीत बाजारात. तर शिवले तर नाही बाबा. बघ विचार आई.
हा या मच्छी चांगली.
हम्म.
हे बाई
काय? अरे वा. तर मंडळी चला फायनली शिवले भेटले. एवढेच आहेत.
कर ना
हा.
हे बघ शिंपल्या दाखवतो तुला. हे बघ, हे बघ शिंपल्या.
कर ना.
शिवल्या शिवल्या तीनशे रुपये वाटा ऐकला मग तुला देत आहे केवढ्याच्या पाहिजे बोल.
तीनशे रुपये वाटा.
दोनशेच्या देव, अडीचशेच्या देव, तर तीनशे रुपये वाटा ऐकलं. पंधराशे रुपये टबक नुसतं बोलल्या ताई, पण शिवल्या चांगल्या त्या बघ.
हे किती केवढ्याचे?
हा पुन्हा पण मी आज दिवसांल्या त्या शिवल्या
हे केवढ्याचे सांग.
या सगळ्या सांग त्यांना.
सहाशे घेऊन सहाशे बस. मी तीनशे रुपये वाटाय बा.
अरे देवा,
अशा शिकल्या तुला सगळ्या बोटलीत बघून मी देत आहे बा.
हे बघ, हे बघ, हे बघ शिंपल्या, हे बघ.
हे बघ, हे तीनशेच्या शिकल्या बघून तुला सगळ्या देत आहे शिवल्या.
ए मला बोंबील काढतात किती दिला?
दिली सात
काय करूया? कर ना.
मला दे ताई, मी तुला नाही का मला वाटत का मावरा तुम्ही फार पुण्याला बघून मला शिवल्या तर जास्त जास्त पैसेच नाही तर बरे तुला भेटल्या.
नाही बरोबर, जास्ती चार जास्त.
मी दिल्या नाही दोघांना दोन दोनशेचे म्हणून भेटल्या. दोघांना दिल्या नाही दोन दोनशेच्या मी बघून तुला दिसल्या त्या तीनशेच वाटा ऐकलाय.
थांब
मला कोलंब हे दे, मला बोंबील दे.
फुल घेऊया.
हा ते पण घे बोल मी.
हा ते
तर मंडळी फायनली शिवले भेटले मुश्किलने. सहाशे रुपयाचे दोन वाटे असतात.
काय मला
आता घेऊन जाऊया आणि कोलमी थोडीशी घेऊया. तर फोटो वगैरे घेतोय थोडेसे माशांचे मस्त मस्त.
आमच्या
हे बघ, हे चले बघ.
आज तो पण दादा त्यांचा नंबर आहे तुम्हाला
कर मग
थांब मला हलव
मला दे मग दे का थांब दे जुरूप देत आहे.
धर. काय तुला खातोस? खातो काय?
त्याला काय
मंडळी बाजारात पाच मिनिटात आली आणि तुफान गर्दी आहे. कोण थांबूकच तयार नाही, सगळ्यांना कामावर जायचं आहे. तर गिरायका बघतास. तर चला मंडळी, आम्ही आता कोलमी आणि शिवले घेतलं.
थांब बाबा, गाडी येईल.
नशिबानं शिवल्या भेटलात, कारण की ऑलरेडी दोन गिरायका सांगून गेलेली, पण आईन इल्यानंतर पटापट पैसे देऊन शिवले घेतल्यान म्हणून भेटले नाही. तर आमच्या पाठसून दोन गिरायका अजून इली. आता आईसर काय बघूया.
मग माल पैसे घे.
आलो आलो आलो,
हे बघ दोन घे.
आणि पळू नकोस. थांब रे. ए कोंबडी, इवा कोंबडी, इवा इवा कोकू पाहिजे तुला.
चल थांब गाडी. सर चला मंडळी, आम्ही आता घरा केलो आणि तुम्ही बघलास जाम गर्दी होती माशांका, कारण की तीन चारच मासेवाले बसतात म्हणजे मावशे, आणि त्यांच्याकडे बऱ्यापैकी मासे असतात आणि या करोडमधली सगळी लोकं त्यांच्याकडे जातात, त्याच्यामुळे तुफान गर्दी होती. आणि आम्ही ज्या मावशीकडे गेलो ना त्यांच्याकडे मच्छी चांगली असतात. आता आम्ही काय आणलं होतं तुमका दाखवतोय. तर हे असतात शिवले, हे शिवले सहाशे रुपयाचे दोन वाटे. तर त्यांनी खोलून आमका दाखवलं नाही की शिवले ताजे आहेत. आणि आई ही कोलमी एवढीच आहे, हां ही आणि ही कोलमी.
नाही हा काढलंय.
हा तर ही अरे काय ॲम्ब्युलन्स जाते. तर बघताच तुम्ही ट्रॅफिक तुमका दाखवलाय ना, तर पूर्ण रस्त्यावर ट्रॅफिक असा. तर ही कोलमीची संध्याकाळी आई चटणी करतली आणि याची आमटी करतली आणि याचा आता सार करता.
हा
तर आता सार बनवची प्रोसिजर आईने ऑलरेडी चालू केली आहे. तर आई आता कोलमीचा सार बनवून देत. आणि ॲक्च्युली बाकीचा संध्याकाळी बनवताना, कारण की आता दिवाळीची तयारी करूची असा. तर बहीण इली, बहीण तिचं काम करता, तिचं काम झाला की बहिणीचं काम झाला मागे आई आणि दीदी मिळून करंजे बनवतले. शंकरपाळे ऑलरेडी झाले आहेत, करंजे बनवच्या मेन काम बाकी असा. तर दीदी थांबली असात घरात आणि दुपारी करंजे वगैरे करतले. तर संध्याकाळी या शिवल्यांची आमटी आणि कोलमीची चटणी जी भाकरीवर खातो ती करतली. तर आता <coughs> दुपारी सारभात वगैरे होऊन दे, मी तुमका साराची चव मस्तपैकी सांगतोय. आता चला हा एक सार बनवून दे, मागे भेटूया. करंजे बनवता दाखवतो तुमका. चला
कोलंबीचं सार.
हां, तर मंडळी कोलमीचा सार तयार झाला. या वक्तास मस्तपैकी वास येतात झणझणीत एकदम. आणि आता उकळी होईल या. आता ह्या झाल्यानंतर तयारी ही सगळी करंज्यांची तयारी ऑलरेडी करून ठेवल्याने आहे. तर आता मध्ये ब्रेक घेतले आणि ब्रेक घेऊन करंजे वगैरे करतले. आम्ही दुपारी सारभात करतलो आणि संध्याकाळी शिवल्याची चटणी आणि कोलमीची चटणी खातलो. काय आलं पाणी वाया. तर चला मंडळी, माशांका बाजूक ठेवून आता करंज्यांची तयारी चालू झाली आहे. तर दीदी काय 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 करते दीदी?
आता लाटते आहे करंज्यांचे लाटे लाटते मग त्या भरणार.
हां हां
हे पुरण तयार आहे.
त्या कन पुरण तयार केलं नाही असं.
हम्म.
आणि करंज्यांचे आता पीठ वगैरे असं पुऱ्यांसारखा करून घेता, त्याच्यानंतर भरतली हा. आणि सर आई बाकीची तयारी करता, करंज्या तळायचं गोळे करता.
गोळे करते.
हां, तर आता करंजे तयार करतले, मग आम्ही जेवतलो आणि मग संध्याकाळी बाकीचे मासे. चला करंज्यांची तयारी होऊन देते.
तर चला मंडळी, संध्याकाळ झाली आता आणि संध्याकाळचे वाजले असतात पावणे सहा. आता करंजे वगैरे करून झाले आणि आता आईन शिवली साफ करून घेतलं.
परत
आणि काय बोलतात त्याला आई?
एक शिपी करायची,
काय करायची?
एक शिपी करायची, एक शिपी
एक सीपी करायची. मी म्हटलं एक शिटी करायची.
म्हणून कर करले कर
हा, म्हणजे त्यांची एक एक शिंपली
करल ते करल ते.
म्हणजे साफ केल्याने असा,
हा, एक शिपी काढून टाकली.
आणि एक शिंपली काढायची आणि एक शिंपली ठेवायची. तर मंडळी आईन आता सगळा साफ करून घेतला आणि पाण्याने धुवून घेतलं ना.
ते त्याच्या पोटातलंच पाणी आहे.
पण मग आता काय करते?
आता जरा साफ करते. हे कापले ना की त्याचे जरा जरा बारीक बारीक तुकडे पडतात,
हां हां
ते काढण्यासाठी मी साफ करते. शी
ओके. तर रुद्र मदत करता.
शी रे.
तर मंडळी चला शिवले बनवायची प्रोसिजर आहे चालू केला ना. आई काय केलं?
फोडणीला कांदा, टोमॅटो,
कांदा टोमॅटो फोडणीत टाकला ना. त्यानंतर
कोथिंबीर,
कोथिंबीर,
आमचा मालवणी मसाला,
मालवणी मसाला स्पेशल.
लाल तिखट थोडासा.
ओके. वाटप कधी टाकायचं नंतर?
टाका.
मीठ चवीनुसार.
त्याच्यात माझ्याकडे वाटलेलं वाटण आहे. तेल सुटेपर्यंत परतवायचं. वाटण
झणझणीत फोडणी बसली आहे, वास येता फोडणीचो.
असे
आता
मंडळी आता तेल सुटल्यानंतर मग शिंपल्या टाकायच्या काय. थोडं दोन मिनटं आहे ढवळलं आणि आता काही सहाशे रुपयाच्या एवढ्याच झाले.
कमी होते ते, जास्त नाही होते आणि नव्हतेच ना त्यांच्याकडे ना.
पाणी टाकायचं.
पातळ आमटी होईल ना थोडी तुला, पाणी टाकलं.
तर चला मंडळी, दोन्ही आजचे स्पेशल मेनू रेडी झाले आहेत. हे आई ढवळ आहे जरा. या असा शिंपल्याची काय आई आमटी चटणी काय बोलू शकतो, शिंपल्याची चटणी जबरदस्त वास येता.
चटणी
आणि ही कोलमीची चटणी ही भाकरीवर खाण्यासाठी आणि ही भाकरी आणि भात दोघांबरोबर खाण्यासाठी, म्हणजे ही पातळ असा आणि ही थोडी घट्ट असा.
आणि आहे कोण. हां
तर काय वास येता तुमका सांगू शकणार नाही. तर आता आपण जेवण वगैरे तयार झाला, सगळा झाल्यानंतर आपण जेवूया आणि टेस्ट करून सांगूया. चला हा फोटो घे. चला मंडळी, तर आता जेवतो टाईम इलो. चला मंडळी, तर आता जेवतो टाईम इलो. भात याच्यात याच्यात आणि कांदो आणि याच्यात भाकरी असा. तर आता दुर्वा वाढता, त्याच्यानंतर मग बघूया काय काय कसं कशी टेस्ट झाली. कोलमीची चटणी आणि शिवल्यांची चटणी वाढ.
ताटात घे ना.
तर वाढल्यावर आता आपण टेस्ट करून बघूया जेवण. हां, कसली आहे शिवल्यांची चटणी? चटणी खा खातोस ना तू?
हं?
तर चला मंडळी, आता मस्त जेवूया. सकाळपासून आणलेले मासे आता संध्याकाळी जेवतो, कारण की आज दिवाळीची तयारी होती. तुम्ही बघलास तेवढे करंजे नाही, त्याच्यापेक्षा जास्त करंजे बनवलो. आणि त्याच्यानंतर आईन संध्याकाळी मस्तपैकी मासे वगैरे बनवले. मासे म्हणजे शिंपले आणि कोलमीची चटणी. तर तुमका देखव दाखव जरा. तर याच्यावर मी शिवल्यांची आमटी घेतली भातार, ही कोलमीची चटणी असा मस्तपैकी, आणि त्याच्यावर भाकरी, ज्वारीची भाकरी, कांदो. तर पहिली मी सगळ्यात पहिली कोलमीची चटणी खाऊन बघतोय.
हे नको चमचा.
चमचा दे, चमचा दे.
हे.
हम्म.
माझ्या अंगात.
एकदम झणझणीत झाली हा. थोडी तिखट झाली आहे कोलमी चटणी, मस्त लागतं एकदम. आता भात आणि शिवल्यांची आमटी खाऊया. हम्म. खातो तू? शिवले एकदम भरलेले होते. हम्म, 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 हम्म. हम्म. तू दूध पियालास. तर मंडळी चला जेव घेवा. आता माका तर एकदम जबरदस्त लागता, जेवतो मी पोटभर. दुर्वा तुमका हम्म. दुर्वा तुमका सांगात की शिवल्यांची चटणी कशी झाली हा. मी जेवतोय, जेव केव्हा. कापासून ती वाट बघता कधी शिवले खाऊक भेटतात. वाटीभर शिवले घेतल्या ना आणि टॉपभर घेऊन बसली आहे बाजू. तर दुर्वाच्या खूप आवडीत आवडीचे असतात शिवले. हां तू खातो? हम्म, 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 हम्म. चांगले आहेत क्या?
मस्त,
हम्म. एक नंबर, मजा आली.
एक नंबर.
हम्म. तर मंडळी आता आम्ही पोटभर जेवतो एकदम जबरदस्त. तुम्ही शिवल्यांची चटणी आणि कोलमीची चटणी करतास का अशा पद्धतीने आमका नक्की कळवा. आणि आता आम्ही जेवतो पोटभर. तर चला यो व्हिडिओ हैसरच संपवतोय. तुमका जर व्हिडिओ आवडलो असेल त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि जेव घेवा. चला बाय बाय.